पिंपरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या परिसरामध्ये अडतीस वर्ष झाले दत्त जयंतीचा कार्यक्रम आम्ही उपस्थित करतो आणि सगळ्या परिसरातल्या लोकांनी स गेले अडतीस वर्षापासून सहकार्य करत आहोत आणि या ठिकाणी अन्नदान करत आहोत. करत असताना परिसरातल्या लोकांनी रमेश हरिवाणी यांनी ह्या ठिकाणी मूर्ती दिली आणि ह्या ठिकाणी त्यांनी रमेश हरिवाणींना भरपूर उत्सव वाढवला आणि या परिसरामध्ये दत्त मंदिर कुठेच नाही आणि सगळे उत्सव भाविक भक्त या मंदिराला मदत करतात. आणि ठीक आता कोणतं दोन दोन हजार चोवीस हे अडतीसावं वर्ष सगळ्यांच्या सहकार्याने अन्नदान उद्या ठीक नऊ वाजता काल्याचं वाकतकर नऊ ते अकरा काल्याचं कीर्तन होईल, तसंच महाप्रसाद होईल. तरी ह्या परिसरातील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
चला आपल्या आपल्या ग्रंथाजवळ उभे राहा. चला लवकर.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मंदिर बी घ्या.
असं आहे का? कोणतं बीज आहे?